हर घर आयुर्वेद हर घर रोजगार विषमुक्त भारत अभियानांतर्गत आज आम्ही देवळाली कॅम्प या ठिकाणी आलेलो आहोत. तर सत्तार तांबोळी सरांच्या माध्यमातून या दादांना अमृत ज्यूस देण्यात आलं होतं. तर अमृत ज्यूस देण्याआधी दादांना काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांचे किती त्रास कमी झाले हे आपण ऐकणार आहोत. तर नमस्कार साहेब, अ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सुनील नाथा मोहिते.
अ, अमृत ज्यूस घेण्याआधी तुम्हाला काय त्रास होते?
बी पीचा त्रास होता, त्यानंतर मग युरिक ॲसिडचा त्रास होता. त्याने शंभर टक्के तर नाही, पण नव्वद टक्के फरक पडला मला.
अच्छा,
खूपच म्हणजे बी पीचा तर खूपच कमी झाला, पण बरं वाटतं आहे.
बरोबर.
हो, या औषधानं मला खूपच बरं वाटतं आहे.
आता तुमचा तीन महिन्याचा कोर्स कंप्लीट झाला आहे, अजून तुम्ही तीन महिने चालू करणार आहात परत, याच्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येऊन जाईल.
हो, कंप्लीट झालं. हो, करणार आहे. नक्की.
अजूनही तुमच्या घरात असं कळलं की तुम्हाला काहीतरी वजन पण कमी झाले.
हां, लहान भावाला हां लहान भावाला होता, त्याला पण आम्ही दोघं मिळून के कोर्स केला होता. त्याचा एकदम म्हणजे पाच किलो वजन एकदम कमी झालं आहे आणि त्याच्यामुळे त्याला फ्रेशनेस पण वाटतं आहे आणि तो बऱ्यापैकी म्हणजे डॉक्टरांच्या ह्याच्यानं आम्हाला डॉक्टरकडे जायची आता सहसा गरज पडली नाही.
अच्छा, आणि तुम्ही डोळ्यात पण टाकले होते,
हो, डोळ्यांमध्ये पाडा डोळ्याचा तर इफेक्ट इतका चांगला होता की सहसा मी जो आठवड्यातून म्हणा आणि जसं मला वाटतं की बाबा थोडं डोळे जळजळ करतात, पण त्यांनी ते लगेच फरक पडतो. इतका इफेक्ट चांगला आहे त्याचा.
तुम्ही लोकांना काय सल्ला देशील याच्याबद्दल?
मी हेच म्हणतो की डॉक्टरपाशी जाण्यापेक्षा हे आहे थोडं महाग, परंतु एकदम म्हणजे लेट पण थेट, सगळ्यात चांगलं.
ओके,
हा औषध घ्या आणि आयुष्याचं चांगलं करून घ्या, हे माझं म्हणणं.
नक्कीच नक्कीच दादांनी आपल्याला एक चांगला सल्ला दिला आहे की तुम्ही अमृत ज्यूस जर वापरल्यानंतर तुमचं आरोग्य एकदम निरोगी राहणार आहे. म्हणून प्रत्येकानं अमृत ज्यूस घ्या आणि निरोगी जगा, एवढंच आलेल्या अनु सरांच्या अनुभवातून आम्ही सांगेन. हर हर रियांश, हर घर रियांश.
बरं का?